आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
मंडळी, हे आहे मुंबईच्या ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य. रेल्वे काही तास उशिरानं येतात असं कधी कधी घडत असतं. मात्र देशाच्या कानाकोपऱ्यात रेल्वेचं जाळं पसरल्यामुळे रेल्वेच्या मोठ्या प्रमाणात विकास होतोय. मात्र आता डबल इंजिनच्या सरकारनं या विकासाला गती देऊन आणखी एक विकासाची गोष्ट करत मेट्रो ट्रेन तुमच्या सेवेत रुजू केली आहे. त्यामुळे आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. आरे BKC हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या 22 मिनिटात पूर्ण होईल, कारण या मार्गावर विहारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे. मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयानं मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. यातील पहिला टप्पा 12.44 किलोमीटरचा असून दर 6.5 मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल. या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त 10 ते 50 रुपये मोजावे लागणार आहेत. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणार आहे. याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही. मेट्रो 1 आणि मेट्रो 7च्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास हा सुखकर होणार आहे. त्यामुळे महायुतीच्या काळामध्ये मुंबई सुपरफास्ट बनत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण अनेक तासांचा प्रवास आता काही मिनिटात होणार असल्यामुळे नागरिक आनंद व्यक्त करतायत.
मंडळी, या मेट्रो ट्रेनमध्ये तुम्ही प्रवास करणार का आणि या मेट्रो ट्रेनमध्ये आलेल्या प्रवासाचा अनुभव आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.